तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कोल्हापूरला परतीच्या पावसाचा फटका, पिकांचे नुकसान. अकरा धरण क्षेत्रात हजेरी, गगनबावड्यात सर्वाधिक अठरा पॉईंट चार मिलीमीटर नोंद. मांजरा धरणावर चार अभियंत्यांचा चोवीस तास पहारा, एक्क्याण्णव टक्के धरण भरले, दरवाजे उघडले. मांजरा प्रकल्पासाठी अपुरे मनुष्यबळ. सोलापुरात प्रथमच आढळली पाऊण फुटाची गोगलगाय, नागरिकांना कुतूहल. झाडांमधून आल्याचा अंदाज, गोगलगायींच्या सुमारे पस्तीस हजार जाती. पुणे विमानतळाचे नाव आता जगद्गुरू संत तुकाराम महाराज, नाव बदलण्याच्या प्रस्तावाला राज्य मंत्रिमंडळाची एकमताने मंजुरी. कापूस खरेदी केंद्राची संख्या अपुरी, नागपूर जिल्ह्यात सरकारतर्फे एक ऑक्टोबरपासून एकशे दहा केंद्रे सुरू, पेमेंट कधीही वेळेवर झाले नाही. सातारा जिल्हा बनतोय फ्रूट बास्केट, सात हजार हेक्टरवर चाळीस प्रकारच्या फळांचे उत्पादन, द्राक्ष व डाळिंबांची अनेक देशात निर्यात. आता ओ टी पी शिवाय सिलेंडर नाही, मोबाईल नंबर अपडेट करणे आवश्यक, बुक करणारा घरी नसल्यास पंचाईत. वर्धा जिल्ह्यात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी सदतीस कोटी रुपयांचा निधी मंजूर, नवराष्ट्राच्या वृत्ताची दखल, पालकमंत्र्यांकडून पाठपुरवठा. दुसऱ्यांदा जायकवाडी धरणाचे अठरा दरवाजे उघडले. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची पहिली रेल्वे कोल्हापुरातून, पालकमंत्री मुश्रीफ यांची माहिती, योजनेला जिल्ह्यात उदंड प्रतिसाद. बाजरीचे पीक जोमात, आंबेगाव तालुक्यात काढणीला वेग, चांगल्या पावसामुळे कणसामध्ये टपोरे दाणे. माकणीचे निम्न तेरणा धरण भरले, पाण्याचा विसर्ग सुरू, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. तूर आणि कांद्यास विमा लागू करून अतिवृष्टीत समावेश करावा या मागणीसाठी स्वाभिमानी संघटनेचे हलगीनाद आंदोलन. सोयाबीनची आवक अन दरही वाढले, एम एस पीपेक्षा भाव कमी, नव्या सोयाबीनचीही पडली भर, पावसाने वाढली शेतकऱ्यांची चिंता, नव्वद दिवस शासन खरेदीची हमी. तरुणाई गुरफटली बैलगाडा शर्यतीत, सोशल मीडियानंतर शर्यतींमध्ये अडकली मुले, आई-वडील शेतात तर मुले बैलगाडा घाटात. हुमणीच्या प्रादुर्भावाने बेट भागातील शेतकरी त्रस्त, ऊसाच्या वाढीवर होतोय परिणाम, उत्पादनात घट होण्याची चिन्हे. वाशिम बाजारपेठेत सोयाबीनच्या भावात आणखी घसरण, एकही बाजार समितीत हमीभाव नाही, ओलावा असलेली सोयाबीन चार हजारातच. उजनी धरणातून भीमा नदीत पाणी सोडले, विसर्गात सातत्याने होते वाढ, पाणीसाठा एकशे नऊ पॉईंट पंचेचाळीस टक्क्यांवर.
परभणी जिल्ह्यात शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी मिळणार पंचवीस टक्के विमा अग्रिम, कृषी मंत्री धनंजय मुंडेंचे जिल्हाधिकाऱ्यांना पत्र. जादा पावसाने द्राक्षाचे वेळापत्रक कोलमडले, पीक छाटणी लांबणार, यंदा दर कमी होण्याचा धोका, उत्पादनावर होणार परिणाम. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोळा प्रकल्पात पंचेचाळीस पॉईंट पंच्याहत्तर टक्के पाणीसाठा, अठ्ठ्याण्णव पैकी सोळा लघु प्रकल्प जोत्याच्या खाली, अद्यापही सात कोरडेठाक. परतीच्या पावसाचा पिकांना फटका, ऊस, हळद, आले व भाजीपाला मातीमोल, सोयाबीन, घेवडा व वाटाणा कुजला. पुणे जिल्ह्यातील तीनही धरणांचे दरवाजे उघडले, नदीकाठच्या रहिवाशांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा. परतीच्या पावसाने सोयाबीन पुन्हा पाण्याखाली, अजिंठा परिसरात पिकांचे मोठे नुकसान, हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावला. मध्य प्रदेशमध्ये सोयाबीन खरेदीसाठी शेतकऱ्यांची नोंदणी सुरू, महाराष्ट्रात सरकारच्या हालचाली संथ. वास्तवात आतापर्यंत राज्य सरकारने सोयाबीन खरेदीसाठी शेतकऱ्यांची नोंदणी सुरू करणं अपेक्षित आहे, कारण पुढच्या दहा दिवसात सोयाबीनची आवक बाजारात सुरू होईल. जळगाव जिल्ह्यात यंदा सात प्रकल्प शंभर टक्के भरले, गतवर्षापेक्षा तीस टक्के साठा जास्त. रब्बी हंगामाला आवर्तनाचे बूस्टर, भोकरबारी मात्र अजूनही सहा टक्क्यांवरच. बहिणींसोबत शेतकऱ्यांमुळे महायुती पुन्हा सत्तेवर, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचा विश्वास, शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणारे सरकार. शेळी व मेंढी गटासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान, तुम्ही अर्ज केला का? शाश्वत उत्पन्नाचा स्रोत निर्माण होण्यासाठी योजना, राजे यशवंतराव होळकर महामेष योजना. कुणाच्या उभ्या पिकात साचले तळे तर कुणाची काढणी झालेली पिके गेली पाण्यात, बळीराजासमोर संकट. अनेकांच्या घरात पाणी, काहींचे निवारे जमीनदोस्त, तर हजारो हेक्टरवरील सोयाबीन आणि अतिवृष्टीच्या कोपात स्वाहा. पीक विमा किंवा अनुदान उशिरा मिळालं तर शिव्या कृषी मंत्र्यालाच खाव्या लागतात, धनंजय मुंडे यांचं वक्तव्य. राज्यात यंदा चांगला पाऊस होत आहे, पण त्याचे प्रमाण विविध भागात असमान आहे, यावरून कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी वक्तव्य केलं. लाडक्या बहिणीला दीड हजार मिळाले, मोफत गॅस कधी मिळणार? मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अंमलबजावणीची महिलांना प्रतीक्षा. खोबरेल तेल ऐंशी रुपयांनी महाग, केरळमध्ये पन्नास टक्के उत्पादन खराब, दोनशे पन्नास रुपये किलो. सोयाबीन तेलाचे दर आणखी वाढले.
चारशे अठ्ठावन्न सरपंचांना महिन्याला दहा हजार, उपसरपंचांनाही लाभ, मंत्रिमंडळाच्या निर्णयाने मानधन दुप्पट. अशोक चव्हाणांच्या साखर कारखान्यावर युवक काँग्रेसचा मोर्चा, ऊसाला प्रतिटन बत्तीसशे रुपये दर देण्याची मागणी. अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान, फळभाज्यांवर रोगाचा प्रादुर्भाव, बळीराजा चिंतेत, पंचनाम्याची मागणी. पावसाने कापूस सोयाबीन वाया जाण्याच्या मार्गावर, पंचनामे न करता अनुदान देण्याची मागणी. आधी निर्यात बंदी, आता अफगाणिस्तानमधून कांदा आयात, शेतकरी हवालदिल. केंद्र सरकारने अफगाणिस्तानातून कांदा आयात करण्याचा निर्णय घेतला आहे. याचा पुन्हा एकदा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसणार आहे. हिंगोली बाजारपेठेत मुगाने गाठला तेरा हजारांचा पल्ला, सोयाबीनची दरकोंडी कायम. मंठा तालुक्यात सोयाबीनचे ऐंशी टक्के नुकसान, सोंगणीची कामे रखडली. परतीच्या पावसाची शेतकऱ्यांना धास्ती, गेल्या वर्षीच्या तुलनेत मजुरीचे दरही वाढले. निम्न दुधना प्रकल्पाचे वीस दिवसात चार वेळा उघडले दोन दरवाजे, परतूर तालुक्यात सलग तिसऱ्या दिवशी पावसाची हजेरी. अकोल्यातील शेतकऱ्यांसाठी तेरा कोटींची मदत जाहीर. या खरीप हंगामात जिल्ह्यात जून आणि जुलै महिन्यात झालेल्या अतिपावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. पंचेचाळीस वर्षात सोळा वेळा धरण भरले तर चार पावसाळ्यात पंच्याऐंशी टक्के जलसाठा. मांजराचे दोन दरवाजे उघडले, नदीपात्रात सतराशे तीस क्युसेक पाण्याचा विसर्ग. अतिवृष्टीग्रस्तांसाठी पाचशे अठ्ठेचाळीस कोटींवर निधीची गरज. परभणीत पाच लाख एकोणतीस हजारांवर शेतकरी बाधित, चार लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान. विनासंपादित एकशे चौऱ्याऐंशी हेक्टरमध्ये जायकवाडी धरणाचे घुसले पाणी. पैठणमधील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान, प्रशासनाची मदत मिळेना. वाढत्या चोऱ्या रोखण्यासाठी तब्बल वीस गावातील ग्रामस्थांचा रात्रीचा खडा पहारा. जनावरे, घरफोडी व शेतीच्या साहित्यांच्या चोरीच्या प्रकारांनी ग्रामस्थ धास्तावले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.